किती दिवसांनी चूल पेटवली?
मी त्याला तेच सांगितलं.
आमची लवकर होत नाही ना. जावई बापू आले पण नॉनव्हेज काय बनवायला भेटलं नाही ना.
माहेरात आल्यावर माणसाक ताकद येता ना वेगळी.
मला कसं बाहेर जायला जास्त असं मिळत नाही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. 3 नोव्हेंबर हा दिवस आहे आणि सकाळी आज आम्ही लवकर उठलो होतो, म्हणजे 5:30ला उठलो आणि उठल्या उठल्या पहिला कुणालच्या बाबांनी चूल पेटवली. आज सगळ्यांना जायचं होतं बाहेर, म्हणजे आमचे काकी आहे ना त्यांच्या माहेरी सगळेजण जाणार होते आणि त्याच्या आधी देवदर्शन पण करायचं होतं. म्हणजे आमचे कुलदेवी आहे, कुलदैवत जे आहे ना, ग्रामदैवत वगैरे आहे, ते सगळं करत करत सगळेजण आमच्या काकीच्या की नाही माहेरी जाणार होते. तर सकाळी उठल्या उठल्या इथे तर मी म्हणजे चहा बनवला आणि त्याच्यानंतर सगळ्यांना इथे मागेच चहा आणून दिला आणि चहा पिता पिता इथे आमच्या भरपूर अशा गप्पा रंगल्या होत्या, मजा मस्करी सगळं चाललं होतं. आता ही बघा, ही जी पडवी वगैरे सगळा पसारा आहे ना, ती मागे आता साफ केली आम्ही, म्हणजे ही लोकं यायच्या आधी एक दिवस आधी साफ केलं होतं थोडंसं, त्याच्यामुळे ती चूल तरी पेटवायला मिळते. आणि पावसाने थोडीशी विश्रांती घेतलेली आहे, त्याच्यामुळे चूल पेटते, नाहीतर पाऊस पडला ना की सगळं ते पाणी आहे ना थोडंफार तरी ह्या पडवीमध्ये की नाही पाणी म्हणजे गळतंच. पण आज पावसाने म्हणजे 2 दिवस झाले कृपा केलेली आहे, त्याच्यामुळे चूल आज पेटलेली आहे. तरी ते पाणी तापलं आणि नितीन पहिला आंघोळीला गेलेला आहे, कारण घरातून कसं लवकरात लवकर सगळ्यांना निघायचं होतं आणि माणसं पण बघा जास्त होती ना आंघोळीची.
गरम गरम आता इथे मी त्याला तेच सांगितलं.
आम्ही आता आज किती दिवसांनी चूल पेटवली? आमची लवकर होत नाही ना आंघोळ, आमची कामं असतात ना बाहेर, मग दमायला होतं आणि घाम बिम सुटतो,
आणि आम्ही कसं आम्ही कामं करतो ही गवता बिवता त्याच्यात त्याच्यात मग घाम बिम फुटला की जरा आंघोळ करायची थंड पाण्याने.
मग डायरेक्ट थंड पाण्याने आणि लवकर होतच नाही आमच्या आंघोळ, उशिरा होते, कामं एवढी असतात घरात.
मी आता सकाळी म्हणजे आता लगेच आपल्या म्हातारबुवाचा फोन आहे म्हणून सकाळी मी पहिला उठलो, पहिली चूल पेटवायला घेतली.
तर इथे आता सगळ्यांच्या नाश्त्याची मी तयारी करते. अगोदर मी विचार केला होता की पोहे बनवीन, म्हणजे पटकन पण होईल. त्याच्यानंतर मला असं माहिती पडलं की आमच्या काकीच्या घरी म्हणजे त्यांच्या माहेरी ना कोणच नसतं, घर त्यांचं बंद असतं. मग माझ्या मनामध्ये विचार आला की त्यांच्या जेवणाची सोय काय होईल दुपारी, म्हणजे जेवणाचं वगैरे कसं करतील. त्याच्यामुळे मला असं वाटलं की पोटभरीचा त्यांना नाश्ता हवा, म्हणजे चपाती भाजी सगळ्यात बेस्ट आहे, म्हणजे पोटभर एक 2-3 चपात्या जरी खाल्ल्या तरी पण म्हणजे दुपार होईपर्यंत त्यांना अशी पटकन अशी भूक वगैरे लागणार नाही. त्याच्यामुळे मी पोहे बनवायचा प्लॅन मी ते कॅन्सल केलेला आहे आणि पीठ मळून घेतलं. म्हटलं भाजी चपाती भाकरी असं म्हटलं बनवूया. आणि इथे नितीनची देवपूजा चालू होती. त्याने म्हणजे कधी पण नितीन गावी आला ना की देवपूजा करतोच तो, देवाचं वगैरे त्याला असं खूप आहे, यंग मुलगा आहे <laughs> पण खूप असं आवडीने आणि सगळं देवाचं करतो. तर त्यांनी ते देवपूजा करून घेतली, पाया वगैरे तो पडून झाला आणि खूप छान प्रकारे देवपूजा करतो.
तर इथे कुकरमध्ये एकीकडे मी भाजी फोडणीला घातली होती, पटकन मसूरची भाजीच घातली होती फोडणीला आणि चपात्या करून घेतल्या. त्याच्यानंतर मला भाकऱ्या करायच्या आहेत. आता तुम्हाला ह्या एक 4-5 क्लिप आहे शेअर करते. म्हणजे कुणालच्या बाबांचा वाढदिवस होता ना, त्या दिवशी हे सर्वजण ना व्हाळामध्ये गेले होते पोहायला वगैरे. व्हाळ म्हणजे आपल्या घरापासून काही अंतरावरती हा व्हाळ आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे. मागच्या म्हणजे खूप जुना व्हिडिओ आहे तो. आता अंतर तुम्हाला सांगते, म्हणजे आपल्या घरापासून आपलं म्हणजे घराचा बघा मागचा भाग आहे ना, म्हणजे मागचं रान तुम्हाला दिसतं ना, तिकडून जायला रस्ता आहे. आणि अंदाजे तुम्हाला मी सांगते, अंदाजे तुम्ही जर का पटापट चालत गेलात तर एक 10 मिनिटात पोहोचता आणि जर का स्लोमध्ये गप्पा वगैरे मारत गेला तर 15 ते 20 मिनिटामध्ये आपण पोहोचतो त्या व्हाळामध्ये. इतकं सुंदर तिथे आहे तिकडचं वातावरण, म्हणजे जंगलातून जावं लागतं. पण आता कसं गवत वगैरे वाढलेलं आहे ना पावसामध्ये, थंडीमध्ये इथे जाणं खूप मस्त. तर हे बघा, हे चालत चालत सगळेजण त्या व्हाळाच्या इथे पोहोचलेले आहेत. नैसर्गिक झरा म्हणजे हा जो व्हाळ आहे ना, व्हाळातून आहे ना असा झरा फुटलेला आहे आणि इतकं ते सुंदर आहे ना बघण्यासारखं. सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस गेला तर सगळ्यात बेस्ट टायमिंग, सूर्याची किरणं वगैरे. म्हणजे मी तिकडे गेलेली आहे आणि तो निसर्ग जो बघितलेला आहे ना तो अजून पण माझ्या डोळ्यामध्ये साठलेला आहे. तुम्ही बघताय कसा मस्त असा झरा वाढतोय आणि पाण्याचा फ्लो बघा तुम्ही, पाणी पण बघा तुम्ही किती ह्याच्यामध्ये आहे. पण अजिबात खोल नाही आहे आणि असं भीतीदायक अजिबात नाही आहे. घराच्या काही मिनिटाच्या अंतरावरती बघा आपल्या इथे हा व्हाळ आहे आणि खूप सुंदर आहे ती जागा, खूप सुंदर आहे, पिकनिकसाठी बेस्ट आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आता सगळेजण ना म्हणजे घरामध्ये शांतता आहे, सगळेजण गेलेत देवाच्या पाया पडायला. म्हणजे आमचं जे कुलदेवाचं मंदिर आहे ना इथे आहे ना आमच्या वाडीमध्ये, तर सगळेजण तिकडे देवाच्या पाया पडायला गेले, त्याच्यामुळे जरा शांतता आहे. तर आता नाश्ता माझा म्हणजे चपाती भाजी करून झालेली आहे आणि आता मी भाकऱ्या बनवायला घेते. म्हटलं कमी नको पडायला, त्याच्यामुळे 4-5 भाकऱ्या म्हटलं एक्स्ट्रा भाजून ठेवते. त्याच्यानंतर भाग्या शरू यांना खाणं पिणं. आता कुणाला ना भाग्याला बाहेर घेऊन गेलं आहे, त्यांना राऊंड मारायचं बाकी होतं ना, मग असे एक राऊंड मारला, आता पुन्हा गेलेले आहेत. आणि कदाचित माझं पण जाण्याचं प्लॅनिंग आहे, मी मनामध्ये विचार चालू आहेत, बघते आधी घरातलं कसं काय मॅनेज होतं ते. आणि म्हणजे ती लोकं ना सगळेजण हडपीटला वगैरे जाणार आहेत. किंजवडे गावाचं नाव आहे ना, आमची जी काकी आहे ना त्यांचं माहेर किंजवडे गाव आणि वाटेतच ते हडपीट वगैरे लागतं ना, त्यांच्या माहेरी आता देवाच्या पाया पडायला सगळेजण जाणार आहेत. तर माझ्या मनाची इच्छा झाली की मी पण जाऊ का, कुणाच्या मनात विचारलं, ते आता आंघोळीला गेले, ते म्हणतात की चल म्हणून, पण बघते मी आधी माझ्या कामाचं मॅनेज करते आणि का जमलं तर म्हटलं पटकन जाऊन येते. म्हणजे अशी खूप इच्छा झाली हडपीटला जाण्याची. काल ना आम्हाला जायचं होतं, कुणालच्या बाबांचा बर्थडे झाला ना, ते कलमटला आहे ना मठ, तिकडे जायचं होतं, पण खूप उशीर झाला आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की उशिरा गेलं तर ते मठ वगैरे बंद पण झालेलं असणार, त्याच्यामुळे आम्ही मग तिकडे गेलो नाही. तर असं खूप इच्छा होते मला कालपासनं, बघू आता कसं होतंय ते सगळं करते आणि गेली तर थोडंफार तुमच्याशी नक्कीच शेअर करीन. जरा आवरून घेते सगळं पटापट.
आवाज बघा. आता या पिठाच्या हाताने तुम्हाला दाखवते. मसूरची भाजी मी केली आता पटकन. ही बघा, अजून कुकर आहे ना गरम आहे, वाफ आहे. ह्याच्यामध्ये चपात्या करून झाल्या आणि आता बघा भाकरी टाकले पहिली. ह्याच्यामध्ये ना कालची चटणी आणि थोडीशी भाजी आहे, ती म्हटलं गरम करते, म्हणजे खातील सगळेजण असं आवडीने. तर एक 4-5 भाकऱ्या झाल्या की मग. तर नाश्त्याचं बघा सगळं मी बनवून घेतलं आणि सगळ्यात आधी वाघ्या आणि शेरू यांचं जेवण बघा, म्हणजे नाश्ता इथे काढलेला आहे. त्यांना दूध आणि चपाती दिली होती. म्हणजे घरामध्ये कितीही गडबड असेल, कितीही पाहुणे आले, काहीही असू दे, त्यांचा नाश्ता जेवण सगळं माझं की नाही वेळच्या वेळी असते. म्हणजे सगळ्यांच्या आधी त्यांना पहिला खाऊ पिऊ घालते आणि मगच आम्ही की नाही सगळ्यांचं म्हणजे बाकीची इतर मंडळी असून त्यांचं सगळं असतं. कारण शेवटी काय बघा ते मुकाजीव आहे, त्यांची पहिला काळजी घेतलीच पाहिजे. तर इथे नाश्ता विषय बघा सगळ्यांचा करून झाला आणि मग निघण्याची तयारी इथे झालेली आहे.
सगळं सगळं काय पूर्ण होणार, टेन्शन नाही घ्यायचं, फक्त टेन्शन सोडून बाकी सगळं बिंदास.
तर सगळ्यांच्या सोबत मी सुद्धा निघाले. म्हणजे माझी खूप अशी इच्छा होती, तुम्हाला बघा म्हणाली मगाशी मी, तर पटपट मी पण तयार झाले आणि गाडीमध्ये बसले. पण माझी एक इच्छा मात्र अपूर्ण राहिली. म्हणजे मनापासून मला असं वाटत होतं की आता रुपाली की नाही पहिल्यांदा बघा आपल्या घरी आलेली आहे आणि जेव्हा पण माझ्या घरी पहिल्यांदा कोण येतं ना, नॉनव्हेज खाल्ल्याचे म्हणजे वडे मटर आपण बघा बनवतो, पाहुणे आले का त्यांचं स्वागत कशाने होतं जास्त, खास करून नॉनव्हेज आपल्याकडे बघा जास्त बनतं. आणि मुख्य गोष्ट काय तर जावई आल्यावरती जास्त त्यांचा मानपान वगैरे असं सगळं करायचं असतं. पण मला नाही मिळालं करायला, त्या गोष्टीची कुठेतरी खंत होतीच मनामध्ये. आणि तसं मी कुणालच्या वेळेला पण म्हणाली पण की बघा त्यांना काय जमते का टायमिंग वगैरे, पण नाही. आणि आता हे काय चाललं की हे नितीनची जी फॅमिली वगैरे आहे ना, ते सगळेजण व्हेज आहेत आणि रुपालीचे जे मिस्टर आहेत ना ते नॉनव्हेज वगैरे खाणारे आहेत. पण ती एक गोष्ट मात्र राहून गेली. नेक्स्ट टाईम म्हटलं त्यांना आपण बोलूया आपल्याकडे. त्याच्यानंतर बघा आता आम्ही आलो आहोत कुलदेवीच्या मंदिरामध्ये, म्हणजे शेवरादेवी आमची कुलदेवी, तिथे पाया पडलो सगळेजणं. त्याच्यानंतर आमचे ग्रामदैवत आहेत ना गांगेश्वर मंदिर, इथे बघा आम्ही आलेलो आहोत. आणि इथे पण भरपूर असं देवाचं सगळं करायचं होतं ते केलं. आणि इथे जवळजवळ मला वाटतं अर्धा पाऊण तास आमचा गेला इथे. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो हडपीटला. हडपीटला स्वामींचं दर्शन घ्यायचं होतं, सगळ्यांनाच घ्यायचं होतं. त्याच्यामुळे ती एक इच्छा आज माझी ना मनापासून जी पूर्ण झालेली आहे. इथे एक 10 मिनटं आम्ही बसलो आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं आमच्या काकीच्या माहेरी, म्हणजे किंजवडे गाव. म्हणजे हे वाटेतच सगळी ठिकाणं लागतात. देवगड साईडला आपण निघालो ना की वाटेतच सगळी आहेत एकाच लाईनीमध्ये. त्याच्यामुळे फारसं असं काही आपल्याला इकडे तिकडे जायचं नव्हतं. एवढं मोठं झालंय ना झाड. हे बघा, हे आमच्या काकीचं माहेर किंजवडे.
किंजवडे, किंजवड्याचे जोईल, जोईल किंजवड्याचे जोईल परिवार, जोईल.
काकी माहेर आलं म्हणजे चेहऱ्यावरती जरा हा माहेराचं पाणी येतं ना चेहऱ्यावरती.
माहेरात आल्या माणसाक ताकद येता ना वेगळी.
हे छोटंसं घर आहे त्यांचं, हा घराच्या बाहेरचा परिसर. आणि आता आम्ही आतमध्ये चाललोय जरा.
आता तुमचं झालेला, आमचा पण झालेला, आता आम्ही चाललो, तुम्ही आता आतमध्ये जावा, चला.
घर बघूया ना, आतमध्ये घर बघूया. चल,
तरी घर काय बाई आता.
लाईट बाहेरची चालू झाली काय?
चल बाबा, तुझ्या मामाला सांग, भेटलो तर सांगेन भाई घराकडे येऊन गेले. तुझ्या माहिती आहे, तुझ्या आवशीच्या लग्नात तुझ्या आवशीत खूप उपस्थित गेले. साखरपुड्यात होतोय मी, ए.
चांगलं आहे घर आहे काय, किती छान आहे.
ए, काय हा, काय बोलतो? तुला काय कळतं?
हा
यांच्या लग्नामध्ये माझ्या लग्नामध्ये किती माझा फरक?
चला बाय बाय नितीन. हा चल. <laughs> हा हा
दादा उद्या सकाळी भेटू.
हा सकाळी येतो लवकर, 8, 8:30च्या आधीच येतोय मी, 8, 8:15 पर्यंत येईन, कारण तुमच्या
चला. <laughs>
तयार राहतो आम्ही तेव्हा.
लोकांचा भरोसा नाही.
चालेल चालेल.
हा चल.
चल बाय.
हा हा चला.
Bye bye.
मस्त आहे ना गाव, एकदम छान.
किंजवडा, किंजवडा जोईल परिवार, जोईल जोईल.
गाव पण खूप सुंदर आहे, आजूबाजूला झाडं वगैरे खूप भरपूर आहे, छान आहे.
हे पाण्याची जागा आहे,
हा आणि आता कसा पाऊस भरून आलाय ना, त्याच्यामुळे एकदम असं छान वाटतंय.
हे पाण्याची जागा आहे इकडे.
तर त्यांना आता बघा सोडलं आम्ही आणि आता घरी जायला निघालोय आम्ही आता.
इथे निघाला. इकडे कसं हापूस आंबे, काजू, बागायती बागायती लोकांची घर आहेत.
हा देवगड साईडला ना पडतं हे.
हा देवगड साईड आणि बादला सर्व तळाव पाणी बिणी आहे ना, झरे बिरे सर्व छान आहे.
हा चला आता. तर घरी जाण्याचा प्रवास बघा आमचा सुरू झालेला आहे. तिथून आम्ही बाहेर पडलो आणि एका मिनिटामध्ये पावसाला की नाही सुरुवात झालेली आहे आणि धुवाधार पाऊस की नाही पडत होता. म्हणजे आम्ही जेव्हा पोहोचलो ना किंजवडे गावामध्ये तेव्हाच आहे ना असं आभाळ वगैरे म्हणजे ढग वगैरे सगळे भरून आले होते. तेव्हाच मग आम्ही ना तिथे थांबलो नाही, लगेच निघालो. म्हणजे पाऊस पडला तर सगळं म्हटलं पुढचं सगळं गडबड होऊन जाईल. तर असा मुसळधार पावसामध्ये प्रवास करत करत आम्ही की नाही तरळ्यामध्ये पोहोचलो. पण तरळ्यामध्ये अजिबात पाऊस नव्हता. म्हणजे एकीकडे पाऊस आणि दुसऱ्या गावामध्ये ऊन, असं सगळं वातावरण की नाही कालचं होतं.
बाहेर जायचं.
नाही नाही अजिबात नाही सोडायचं. चला घरात, चला घरात. शेरू कसा गुड बॉय बनलाय, तू पण गुड बॉय बनायचं. धुकं बघा किती पसरलंय. दुसऱ्या दिवशी सकाळ आहे ही आणि आता 7:45 झालेले आहे सकाळी, तरी इतकं धुकं पसरलेलं आहे. छान झालंय सगळं वातावरण, सफेद सफेद सगळं. आपला वाघ्या थोडा कुटकुट करत होता ना, म्हणून मग दादा त्याला फिरून आणला.
आली लाईट?
लाईट नाही आले अजून,
काहीतरी प्रॉब्लेम झाला.
काय माहिती काय आलं ते बघायला पाहिजे. तर काल दुपारी घरी येईपर्यंत आम्हाला 2 वाजले आणि त्याच्यानंतर मग आल्यावरती जेवण वगैरे घरचं काम सगळं जे अर्धं बाकी होतं ना ते केलं मी पटापट. त्याच्यामुळे व्हिडिओची एडिटिंग करायची ना माझं राहून गेलं. जेवणाचं फारसं असं काय नाही, फक्त खिचडीच केली होती मी सगळ्यांसाठी. आणि मग माझं एडिटिंग वगैरे सगळं ते झालं. म्हणजे असं कुठं बाहेर गेलं की थोडीशी माझी धावपळ होते, त्याच्यामुळेच मला कसं बाहेर जायला जास्त असं मिळत नाही.
भाग्याशिवर पण आहेत ना, परत सगळं घरचं पण करावं लागतं त्यांच्यामुळे. पण काल खूप अशी इच्छा झाली होती मनापासून की स्वामींच्या मठाचं दर्शन घ्यावं म्हणून, त्यांचं दर्शन घ्यावं असं खूप माझी इच्छा झाली होती. त्याच्यामुळे मग सगळं बाजूला ठेवलं, म्हटलं जाऊन येते पटकन, नाहीतर म्हटलं काही जाणं होणार नाही. तर चला मग ताईंनो, आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.